जय माता दी. आज आपण पाहणार आहोत नवरात्रीत कन्यापूजन कसे करायचे, घरात पूजनाची तयारी कशी करायची, कोणत्या वयानुसार कोणत्या देवीचे रूप मानावे आणि संपूर्ण विधी कसा पार पाडावा. कन्यापूजन हे अष्टमी किंवा नवमीला करतात. त्या दिवशी घर स्वच्छ धुवा आणि नीटनेटकं सजवा. हलके फुलं, दीपक आणि कलश ठेवा. पवित्र वातावरण तयार करा, जेणेकरून देवीसाठी योग्य वातावरण निर्माण होईल. आता आपण वयानुसार देवीचे रूप आणि मंत्र बघू. एक ते पाच वर्षे वयाच्या कन्यांना ब्रह्मचारिणी माता म्हणतात. त्या शुद्धतेचं, साधेपणाचं आणि ज्ञानाचं प्रतीक. कन्येच्या पावलांना स्पर्श करा, हलकी फुलं अर्पण करा, हलदी कुंकू लावा आणि मनात माता ब्रह्मचारिणीची कृपा अनुभवत जा आणि ब्रह्मचारिण्यै नमः मंत्र जपावा. सहा ते नऊ वर्षे वयाच्या कन्यांना चंद्रघंटा माता म्हणतात. त्या सहनशीलतेची, उग्र शक्तीची आणि संकट दूर करणारी. कन्येला फुले अर्पण करा, दीप लावा, हलदी कुंकू लावून देवीची उग्र शक्ती अनुभवत जा आणि चंद्रघंटायै नमः मंत्र जपावा. दहा ते बारा वर्षे वयाच्या कन्यांना कुष्मांडा माता म्हणतात. त्या सृष्टीची सर्जनशील शक्ती आणि तेजस्विता दर्शवणारी. कन्येला लाल कपडे किंवा चुनरी द्या, फुले अर्पण करा आणि मनात कुष्मांडा मातांची ऊर्जा जाणवा आणि कुष्मांडायै नमः मंत्र जपावा. तेरा ते सोळा वर्षे वयाच्या कन्यांना स्कंदमाता माता म्हणतात. त्या संतान आणि मातृत्वाची देवता. कन्येला फुले अर्पण करा, हलदी कुंकू लावा आणि मनात स्कंदमातांचे आशीर्वाद अनुभवत जा आणि स्कंदमातायै नमः मंत्र जपावा. सतरा ते वीस वर्षे वयाच्या कन्यांना कालरात्री माता म्हणतात. त्या अत्यंत तेजस्वी आणि उग्ररूप, अडचणी दूर करणारी. कन्येला फुले, लाल कपडे अर्पण करा, दीप लावा आणि कालरात्री मातांची उग्र शक्ती अनुभवत जा आणि कालरात्र्यै नमः मंत्र जपावा. कन्यांचे पाय स्वच्छ धुवा, नंतर हलके पुसा, हलदी कुंकू लावा, फुले अर्पण करा, नैवेद्य प्रसाद अर्पण करा आणि सर्वमंगल्य सर्वार्थसिद्ध्य श्रिय ब्रह्मचारिण्यै नमः बोला. लाल कपडे, चुनरी, वस्तू द्या. कन्यांकडून आशीर्वाद घ्या आणि बोला, धन्यवाद माता, माझ्या घरी आलात, माझी पूजा स्वीकार करा. पूजनानंतर कन्यांना प्रसाद द्या. प्रत्येक कन्या म्हणजे देवीचं रूप असल्याने आदर आणि प्रेम द्या. कन्या पूजन केल्याने घरात सुख, समृद्धी आणि आरोग्य येते. जय माता दी. भक्तिभावानं प्रत्येक कन्येला देवीचं रूप मानून पूजन करा आणि माता दुर्गेच्या कृपेने भरभराट अनुभवावी.